तुम्हाला bhaji देणार नाही वागाव खाया पुन्हा. करा धिंगाणा काय करायचं ती वरून दाखवायची असती या. ही झाली बघा bhaji. तर पेस्ट करायला नाही टाइम. नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. मित्रांनो बघू शकता इकडे आज आपण इकडे मटण अर्धा किलो. तर आता करायची ह्याची bhaji. तर चला आपण bhaji करून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आपले व्हिडिओ तुम्हाला रोजचे रोज बघायला मिळतील. चला बायको गेली कुठंतरी, तर आता आपण तोपर्यंत आपण शिजवायला टाकू. आता येईल कुठून तरी, तर आपण तिला कडकडीत झणझणीत अशा मस्त कुरकुरीत भाकरी करून घेऊया बाजरीच्या आणि आपण झणझणीत bhaji करूया. तर चला आपण हळद मीठ लावून घेऊया ह्याला, नंतर आपल्याला टाकायचं शिजवायला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल हा व्हिडिओ. तर मित्रांनो पहिले तर आता ह्याला सोडून घेऊया. तर बघू शकता हे डबल कॅरी बॅग टाकलेली असते ह्याला. तर यातून आपण पहिले तर सोडून घेऊया ह्याला. तर बघा मित्रांनो इतकं आलंय अर्धा किलो मध्ये. तर आता ह्याला हळद आणि मीठ टाकून घ्यायचं, नंतर आपल्याला शिजवायचंय. तर आपलं तिकडे स्टँड पण लावून ठेवले, तर त्याला मोबाईल लावायचा आता. तर चला पहिले तर मोबाईल लावून घेतो. भाकरी करायची ना आता काय?
हो, करायचं ना ते.
हा मग मटण आणलं तर भाकरी तर करावंच लागते ना, करायच नाही ते.
करायचंच नाही.
हा ते बघा आता ह्याला घ्यायचं लावून आपलं हळद मीठ. तर आपलं स्टँड लावून घेतो इथं थोडंसं असं. तर
दोन तीन भाकरी बास होते.
कोणाला मला बास त्याला. तर बघा आता आपण घेऊया लावून ह्याला हळद मीठ. तर मिठाचं बी इकडे ठेवलेलं दिसते का मध्ये बघ.
दिसते.
तर बघा आपलं अर्धा किलो मटण आहे, इतकं मीठ टाकायचं ह्याला, जास्त पण नाही टाकायचं, पुन्हा घेऊन खाल्लेलं बरं आहे आपलं. कसं आहे रोज रोज bhaji करणाऱ्याला, जास्त bhaji करणाऱ्याला जास्त भाजीची म्हणजे ही असते करायची माहिती असते. आपण असते आपली अर्धा किलो मटणाची भाजी आणि ती पण असती एक तांब्याभरच, कारण दोन लेकरं आहेत आणि मी एक तिघ जण. तर इतकी हळद टाकायची, हळद आपली घरची, त्याच्यामुळं जास्त नाही लागणार. जास्त टाकली तर कडू होईल, त्याच्यामुळं थोडीशी टाकतो अजून वर, इतकी टाकतो वरी अजून. तर आता हे झाले सगळं काम. तर इथं अद्रक पेस्ट पण आहे, तर थोडीशी अद्रक पेस्ट पण आता लगेच टाकून घेतो ह्याच्यामध्ये अशी, म्हणजे नंतर टाकायची गरज लागणार नाही. तर आता आपल्याला गॅस पेटवून घ्यायचा आणि लगेच वरी टाकायचं. तर पहिल्यांदा असं हलवून घेऊ आणि नंतर आता गॅस पेटवून आपल्याला टाकायचं गॅसवर, म्हणजे शिजणार हे लगेच. आता एक 20 मिनिटांमध्ये शिजतं हे. तर बघा आता गॅस चालू करून टाकूया गॅसवर. तर मित्रांनो बघा आता इकडे टाकले बघा शिजून, तुम्हाला दिसतंय इकडं. तर आता त्याच्यात आपल्याला हलवून घेतलं हे मस्त. आणि आता आपल्याला परातमध्ये ठेवायचं पाणी वरी आणि झाकून ठेवायचं थोडं 5 मिनिटं, म्हणजे शिजन. तर आता याच्यामध्ये टाकतो पाणी थोडंसं, म्हणजे आपल्याला मध्ये सोडाय होतंय. 5 मिनिटात सोडून घ्यायचं, लवकर लय सोडायचं नाही, नाही तर शिजत नाही मग नंतर. तर चला बघा व्हिडिओ शेवट पण तिकडं कुटायला चालू आहे बघा खोबरं ते काय काय कुठले खोबरं, बाकी काहीच नाही. तर लसूण अद्रक पेस्टची ही बघा इकडं पुडी आहे आपली टाकली आहे. आता फक्त तिकडं खोबरं आणि हे आपलं कोथिंबीर. तर चला बघा व्हिडिओ शेवटपर्यंत कशी होती bhaji कसं नाही तुम्हाला दाखवणार आहे मी. तर तुम्ही पण या जेवायला. तर व्हिडिओ कसा वाटन ते शेवटी सांगा आपल्याला कमेंट करून. हे बघा आपली स्टिक आहे ही, याला आपण मोबाईल लावून व्हिडिओ काढतो ती. तर तेवढी लय भारी नाही आहे, थोडीशी चांगली बरी नाही तेवढी, आणि जास्त उंच पण नाही, तर मोठं मग त्याला ट्रायपॉड घ्यावा लागतोय. तर आपलं बाजूला ह्याच्यावरच आतापर्यंत 3000च्या वरती सबस्क्रायबर गेले त्याच्यामुळं. तर असं ते चला आपला व्हिडिओ बघा शेवटपर्यंत. आता हे बघा पाणी गरम झालं थोड्या वेळात सोडायचं हे. आणि बघा गॅस पण फुल केला आपण.
तर मित्रांनो बघा आमच्या इथं आम्ही कांदा टोमॅटो ते पण टाकतो. तर काही वेळेस काय असतंय की नसल्यामुळं त्याला टाकणं पण होत नाही. पण कांदा आणि टोमॅटो त्याचं जर पेस्ट केलं का तरी पण चालतंय, कारण पेस्ट केल्यावर अजून एक जीव होतं आहे आणि त्याचं सगळा रस आहे का ते आपल्या भाजीमध्ये उतरतं आहे. तर आपण सध्याला एक थोडंसं पाणी सोडून घेतलं आतमध्ये आणि ह्याच्यामध्ये थोडं अजून ठेवलं आहे. आणि इकडं चालू आहे बघा हे चिरायला कांदा थोडासा आणि टोमॅटो थोडंसं. तर ह्याचं पेस्ट पण केलं का तरी चालतंय, पण आमचं कसं आहे आता पेस्ट करायला नाही टाईम आणि <laughs> तर पेस्ट करायला नाही टाईम, त्याच्यामुळं असंच आपलं टाकायचं आता. कारण पेस्ट केल्यावर अजून एक जीव होत आहे आणि त्याला चांगला म्हणजे त्याचा रस उतरतोय तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर बघा हे आता एवढंच आपल्यापाशी आहे. आणि आता दुकानावरून पुड्या आणायच्यात अजून मसाल्याच्या, आपलं लोकमंगल, काळं तिखट, नंतर तरी मसाला आहे ते सगळं आणायचं आणि नंतर टाकायचं. तर आता सध्या तर घरचं एवढंच आहे ना आपलं. वाटण एक आहे बघा, ह्या काय आपल्या मसाला डब्यामध्ये इथं दिसतंय का तुम्हाला, तर हे काळं वाटण, तर ही एक टाकायची.
खाल्ला का पुडा?
तर ते आमची पोरगी आली तिकडून, तर असं ते चला आता आपलं थोड्या वेळामध्ये शिजणार आहे.
खाल्ला पुडा?
तर आपण देणार आहोत नंतर फोडणी.
खाल्ला पुडा?
तर फोडणी देताना पण तुम्हाला व्हिडिओ काढणार आहे मी, तो व्हिडिओ तुम्हाला आवडेल अशा पद्धतीने मध्ये काढणार आहे.
संपला.
तर ती पोरगी आमची तिकडून बघायला लागली. तर काय का ते बघा पोरगी तिकडे बघायली. <laughs> तर सध्या चालू इथं चिरायला, तर असू द्या. तर चला आता आपण थोड्या वेळामध्ये देणार आहोत फोडणी. तर फोडणी पण बघा कशी देतो काय करतोय. आणि आता थोड्या वेळामध्ये सीझन पण, आणि कामावरून आता थोडंसं उशीर झाला होता, त्याच्यामुळे म्हणलं चला इतकं काम करायचं, त्याच्यामुळं आता खायला सगळ्यांनी घेतलं मटणं सगळ्या गाड्याने आमच्या सोबतच्या. मग आपण पण म्हणलं घ्या आता, तर त्याच्यामुळं आलो घेऊन मग मी बी. तर आणलं अर्धा किलो, मग बास होते आपलं. एक दोघं जण लेकरं ते काही खात नाही जास्त, आणि ओली खाते तर अशी काही खातेत, मग आपले सगळं खावं लागतं, त्याच्यामुळे थोडंच आणावं लागतंय. नंतर वाटोळं होत आहे पुन्हा उद्या सोमवार असते, तर त्याच्यामुळे थोडंसं कसं आणले. आणि आता ऊन पण जास्त लागायला, पण सावलीला काम आहे, त्याच्यामुळे थोडंसं जरा तेवढं काही वाटत नाही. बाय घेऊ नको ते. तर मित्रांनो आपलं बघा हे आपलं घरचं टोमॅटो, कांदा, इकडं आपलं कोथिंबीर, ही मिरच्या दुसऱ्या पोह्याला केल्या आता. आणि हे आपलं खोबरं आणि हे आपलं घरचा मसाला, सुहाना अंबारी, लोकमंगल हे असं घेतलं. इकडं सुकं आता आपल्याला घ्यायचं गॅस पेटून आणि नंतर करायची भाजी. तर बघा आता आपल्याला भाजीला सुरुवात करायची. तर बघा आता आपल्याला फोडणी द्यायची आहेच. तर बघा आता हे आपलं घ्यायचं तेल टाकून, बस होईल की. तर बघा आता घेतलं तेल टाकून, तर थोडंसं टाकले, नंतर आपण लागलं तर टाकून घेऊ अजून. तर आता पहिल्यांदा टाकायचं आपल्याला बघा, पहिल्यांदा कांदा टाकून घेऊ आणि मग भाजतोय मिरच्या. आणि हे मध्ये तसंच ठेवलं ह्याच्यातच पहिला बस झाला मला. आधी जर कांदा भाजून घेतला, नंतर टोमॅटो टाकायचं आणि नंतर आपलं
मयो
कूट टाकायचं. काय ग हा bhaji करायला,
बिर्याणी.
बिर्याणी.
bhaji
आणि कांदा टमाटा कशाला हो?
भाजीला
भाजीला.
मयो.
तुम्ही टाकीत नाही तर हो.
बाबा बाबा, व्हिडिओ काढायचा का?
तर बघा आता थोड्या वेळानं भाजून पुन्हा आपल्याला टाकायचं टोमॅटो, नंतर पुन्हा मग खोबरं हे सगळं भाजून घेतलं की वाटण टाकायचं.
हम्म.
आणि अजून एक राहिली आपली टेस्टिंग पावडर, अजून आणायची राहिली बघा, ती कुठेतरी ठेवलेली आहे, ती हुडकावं लागेल आधी. आता हे भाजत आहे चांगलं तळलं म्हणजे मग चांगलं जरा चव येते ह्याला. तोपर्यंत एक बोटी खाऊन बघतो शिजली का.
शिजली.
ते खोबरं टाका की.
भाजायचं नाही पुन्हा हे खोबरं बी काय इतकं कसं कुठून ठेवलं तो.
नव्हतच. bhaji नाही.
एकाने करून देती bhaji बघ उडी.
हो, मला येत नाही bhaji.
आपल्या भाज्या कशा करतात तुम्ही तशीच bhaji असती ही बिन. खोबरं टाकलंय आता.
गरम आलंय, ओलकच झाला अंग.
काय
गरम आयलं यान.
कोण आहे रे?
लेकर सगळे.
थांबा थांबा आलो, थांबा तुमच्याकडे येतो. bhaji करू द्या एकदा मला ही. तुम्हाला bhaji देणार नाही वागाव खाया पुन्हा. करा धिंगाणा काय करायचं ती.
मिरची लागते काही बाळू ते बी टाक.
हो
मिरची भाजत नाही आता.
मिरच्या आम्हाला हे केले
मिरची कशाला टाकू, तिनं कुठली ते ह्याला.
कसं किती
पोहे करायला.
होय जरा बारीक चिरायचं ती टमाटर बी एवढं टमाटर चिरलंय.
हम्म हम्म हम्म.
आमच्यात माणसं म्हणतात मोठाले चिरण बरं आहे तुमचं अवघड आहे.
बारीक चिरलं म्हणजे जरा रस उतरतो त्याचा.
बघ घे.
खिसून टाकावं लागतंय बाळूभाऊ, कांदा आणि टमाटर खिसून टाकावं लागतं.
कुसून दिला असतं तरी चांगलं झालं असतं.
कुचायचं नसतंय, खिसायचं असतंय, नाही तर मिक्सर वाट काढायचं.
ते चिरायचं पडलं काय कुठे, ते चिरून द्यायचं पडलं आम्हाला.
मग कसे नाव ठेवी तिथं.
झालं का आता?
ती कोथरीम राहिली.
कोथिंबीर टाकतो थांब जरा, मला ही भाजू दे की.
त्यातलं काही डिटेल होतंय का नाही?
आहो
काही होतंय का नाही त्यातलं? असंच हे बोलणं भाषा.
असंच असतं हे.
मग सुगीता काय तिथं आणि तेच हात लावले तुम्ही खातात.
तिला कळत नाही का मग तिथं ह्याच्यात ठेवली एकदा.
मायो
मला काय मधी नाही काय दुसरी.
तिला दुसरी आहे.
मटणाची एक बोटी खायची.
काय बी नाही.
आता बघा वाटण टाकले, सगळं टाकलंय.
कसली लागते बघायची का गुडी?
आता थोडंसं भाजून घ्यायचं आणि भाजून घेतलं की
तुम्हीच बघा तुमचं झालंय.
बघ वाटी अर्धी वळ वाटण टाकलंय.
तुला काय घेणं देणं आहे का त्याच्याहून? आहे का घेणं देणं काही?
तिकडलं
आम्हाला
काय व्हायला रे? थांबा आलो तुम्हाला देतोय, तुम्हाला चांगलं खाय.
चुरणात आहे चुलीत.
आता माझ्यापुरतच करणार आहे मी बी.
चिमी मावल्या शिरणार.
थोडंसं पाणी टाकून घेतो मी भाजत आहे गरम आहे आधीच.
ए गाडी माम भारी.
आता जवळजवळ झालीच म्हणायचं bhaji.
बघ किती गरम आहे.
आलीच का महागारी घाम किती आला बघ मला.
फॅन लावून नाही ते.
हा.
फॅन लावा नाही ते.
हा, म्हणजे गॅस इजून जातोय. आता टाकतो, आता लय गरम आली.
कुठं पत्राला चिटकावं लागेल.
आता लय गरम आली, आता टाकतो. तर बघा, आता झाली bhaji आहे मटणाची भाजी. बघा, दाखवा जरा जवळून bhaji. आता ह्याच्यात थोडं पाणी टाकायचे, वरून दाखवायची असती या.
हम्म.
ही झाली बघा bhaji. कुठं दिसायले काय तू दाखवायलीस?
बघा की बा. दिसायलाय की. बघा बरं.
त्याच्यात थोडं पाणी टाकायचं, झाली bhaji. तर कशी वाटली सांगा आता मग आम्हाला कमेंट करून बरं का. झाली एक थोडंसं पाणी टाकतो. घे लांब तिथे घाललं भाजीतच नाही तर काय कामाची दुवा तुमच्या. एक घ्यायच्यात पाणी डबक्यात त्या, घे इकडे ते मोबाईल. तर मित्रांनो बघा किती काम आलाय, फक्त एक bhaji करूच तो. तर बायाची कमाल आहे बरं का घरची आपल्या, की इतक्या ह्याच्यामध्ये गरमीमध्ये सुद्धा आपल्याला स्वयंपाक करून घालतातच. तर असू द्या, तर आपली bhaji झाली बघा आता रेडी. तर खाण्यासारखी आता थोडीशी फुगली की उतरायचं, नंतर जेवण करायचं. तर तुम्हाला आमची bhaji आजची रेसिपी कशी वाटली आणि आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. खूप असं म्हणजे गरमायला लागले बरं का, तरी पण आपल्या तुमच्यासाठी व्हिडिओ काढला आहे. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान. चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye, see you again later.